डहाणू विधानसभेमध्ये आमदार विनोद निकोले यांना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचा तीव्र विरोध होताना दिसतोय. तलासरी येथे झालेल्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या ग्रामीण शहरी भागातील पदाधिकारी कार्यकर्ता मेळाव्यामध्ये उघड लोकसभेला विरोध करणाऱ्या प्रचारात भाग न घेणाऱ्या आमदार विनोद निकोले यांना उमेदवारी दिल्यास मैत्रीपूर्ण लढत निवडणूक लढवण्याचे विचार शिवसैनिकांमध्ये पाहावयास मिळाले. त्यामुळे महाविकास आघाडीच्या भारती कांबडी यांना विजय समोर दिसत असताना सुद्धा शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांना दीड लाखाचे मतदान देणार असे सांगणारे आमदार विनोद निकोले मात्र प्रचारात शेवटचे महत्त्वाचे तीन दिवस प्रचारात शिवसैनिकांच्या बरोबर कुठेही दिसले नाहीत. त्यामुळे आमदार विनोद निकोले यांच्याबाबत नाराजीचा सूर सध्या निघतोय. आपण तलासरीमधील कार्यकर्त्यांच्या प्रतिक्रिया पाहणार आहोत. त्यामुळे विधानसभेच्या निवडणुकीमध्ये डहाणू मतदारसंघात मित्रपक्ष कोणालाही उमेदवारी द्या, मात्र विनोद निकोले यांना उमेदवारी देऊ नका म्हणून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातील शिवसैनिकांनी मागणी केली.
काल जी आमची पाच तारखेची मीटिंग झाली तलासरी तालुका कार्यकारिणीची, त्याच्यामध्ये आम्ही सर्व तलासरी कार्यकारिणीचे गट वाईज जे प्रमुख लोक होते त्यांची एकमताने असंच ठरलं की महाविकास आघाडीच्या माध्यमातून जर सी पी एमला सीट जात असेल तर उद्धव बाळासाहेब ठाकरे ह्या पक्षाचे सगळे कार्यकर्ते हे तीव्र नाराज आहेत. का तर तलासरी तालुक्यामध्ये ही आघाडी होत नाही, ती आघाडी वरती होते, पण तलासरी तालुक्यामध्ये आतापर्यंत आघाडी धर्म पाळला गेलेला नाही. दुसरा विषय राहिला, आमच्या कालच्या मीटिंगमध्ये असे ठरलं की आदरणीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांना आमची कलकलीची विनंती असेल की डहाणू विधानसभेमध्ये मैत्रीपूर्ण लढत व्हावी अशी सगळ्या कार्यकर्त्यांची एकमताने ठरलं.
दादा, काय सांगतील का सध्या विधानसभेचे वारे सुरू आहेत, तुमची सुद्धा चाचपणी चालू आहे, कार्यकर्त्यांची परीक्षा आहे, काय सांगतील नेमकं कशी काय भूमिका घेतली?
कालच्या तलासरी तालुका कार्यकारिणीच्या मीटिंगमध्ये जी सर्व कार्यकर्त्यांच्या एकमताने असा निर्णय घेण्यात आला की महाविकास आघाडीचाच उमेदवार आपल्या डहाणू विधानसभेमध्ये राहील, परंतु त्यांना एक पक्ष म्हणून सर्व कार्यकर्ते एकमताने काम करतील, परंतु सी पी एम पक्षाच्या ज्या वाटेला ही सीट गेली आणि त्याच्यामध्ये विद्यमान आमदार विनोद निकोले यांचं जर नाव आलं तर त्याला उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाची तलासरी तालुक्यामधील एकही कार्यकर्त्याची त्यांची जी जबाबदारी असेल ती करणार नाही किंवा मतदान करणार नाही असं ठरलं.
दादा, काय भूमिका नेमकी तुमची कार्यकर्त्यांची? कारण शेवटी काम करणारा हा ग्रासरूटचा कार्यकर्ता असतो, तो ठरवेल ते होत असतं. काय तुमची भूमिका काय असेल?
कालच्या आमच्या कार्यकर्ता मेळावा निर्णयानुसार आमचा उमेदवार, लोकसभेचे उमेदवार कांबडी आणि सुधीर ओझरे ह्या दोघांचं दोघांची म्हणजे मुलाखत झालेली. लास्टला लास्टला सुधीर स म्हणजे ओझरे सरांचंच नाव होतं. तर ह्या पहिलं नाव येताना आम्हाला विचारलं आणि दुसऱ्यांना आघाडीच्या माणसांना विचारलं, तर सी पी एमच्या निकोले यांनी उघड उघड म्हणजे सुधीर ओझरेंना तिकीट देणार असतील तर आम्ही मतदान करणार नाही असं त्यांनी सरळ भाषेत म्हणजे विरोध केला. तर त्याच्याने तो आमचा सर्व राग आहे. आणि जर विधानसभेचे आता त्यांना सी पी एमला आघाडी म्हणून सी पी एमला सीट देत असेल तर आमचा तलासरी तला तलासरी तालुका आणि डहाणू विधानसभेचे जे कार्यकर्ते आहेत ते उघड उघड त्यांना विरोध करतील आणि कोणीही मतदान करणार नाही.
दुसरे सुद्धा कार्यकर्ते आहेत आपल्याकडे. दादा, नेमकी तुमची मागणी कोणाकडे आहे?
सध्याच्या कालच्या आमच्या मीटिंगमध्ये मेळावा झाला, त्याच्यात सर्व म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरेचे कार्यकर्ते, प- पक्षप्रमुख सुधीर ओझरे आणि वरिष्ठ नेते इथे मीटिंग आमची झाली.
हं. हं. हं.
तर सर्वांमध्ये आमच्याशी चर्चा झाली, कारण मागच्या लोकसभेला मागच्या लोकसभेला निकोले साहेबांनी सुधीर ओझरे ह्या नावाला पूर्ण विरोध केला होता.
हं. हं.
तर तोच निकोले साहेबांना आता विधानसभेमध्ये जर त्यांना तिकीट भेटेल तर तो हा उद्धव बाळासाहेब ठाकरेचे सर्व कार्यकर्ते विरोध करणार आहेत, कारण तिथं दुसरा सी पी एमचा कोणीही उमेदवार राहील तर त्याचा विचार केला जाईल, पण निकोले साहेबांचा विचार केला जाणार नाही अशी भावना प्रत्येक कार्यकर्त्यांनी दिली.
लोकसभेमध्ये ना जी डहाणू मतदारसंघाविषयी बोलायचं, डहाणू विधानसभेविषयी, तर आपल्या शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी तन मन धनाने काम केलं.
हं.
पण तोच उत्साह जर सीपीएमच्या कार्यकर्त्यांनी पण दाखवला असता तर कदाचित कदाचित म्हणजे म्हणायचं झालं तर सीट लागली पण असती लोकसभेची. तसं काय मतदानाच्या दिवशी किंवा दोन तीन दिवसा उमेदवार ज्या उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या उमेदवार भारतीताई कांबळे ह्या प्रचारावेळी फिरत होत्या गाव विजिटला, तेव्हा प्रत्यक्ष विनोद निकोले साहेब हे प्रत्यक्ष नव्हते हजर, कारण त्यांनी तलासीचा पूर्ण दौरा केला. त्या दिवशी विनोद निकोले साहेब आमदार नव्हते सोबत. जर ते राहिले असते आणि प्रत्येक गावामध्ये त्यांचे कार्यकर्ते सक्रिय भाग घेतला असता तर नक्कीच लोकसभेची सीट ही लागली असती.